लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता उद्या लागण्याची शक्यता. दुपारी 3 वाजता केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. कोणत्या कंपनीनं कोणत्या पक्षाला किती निधी दिला याची माहिती जाहीर करा. सुप्रीम कोर्टानं पुन्हा एसबीआयला खडसावलं. अमरावतीतून नवनीत राणा भाजपच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढणार, सूत्रांची माहिती. उद्या युवा स्वाभिमानी पक्षाच्या मेळाव्यात राजीनामा देण्याची शक्यता. जयंत पाटील हे फडणवीसांसह अनेकांच्या संपर्कात, छगन भुजबळांचा दावा. तर येत्या सोमवारी मोठे राजकीय भूकंप होणार, आमदार शिरसाट यांचं सूचक वक्तव्य. निवडणुकीपूर्वी शिंदे गटाला खिंडार पडण्याची शक्यता. 12 आमदारांची ठाकरे गटात घरवापसी, कायदेतज्ञ असीम सरोदे यांचा मोठा दावा. रावेर लोकसभा निवडणूक खडसे विरुद्ध खडसे होणार नाही, एकनाथ खडसेंनी केले स्पष्ट. कन्या रोहिणी खडसे विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची दिली माहिती. महायुतीत 31-13-4 जागांचा फॉर्म्युला ठरल्याची सूत्रांची माहिती. तर येत्या रविवारी किंवा सोमवारी शिवसेनेच्या उमेदवारांची घोषणा होणार, आमदार संजय शिरसाट यांची माहिती. सासवडमध्ये अजित पवारांच्या सभास्थळाबाहेर विजय शिवतारेंची बॅनरबाजी, बॅनर्सवर शिवतारेंचा खासदार असा उल्लेख, तर पवारांना संपवण्याचा दुर्मिळ योग असा आशय लिहित पवारांना डिवचण्याचा प्रयत्न. आणि अहमदनगरमधून लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी, निलेश लंकेंनी भूमिका केली स्पष्ट. तर पुण्यातून वसंत मोरे लोकसभा लढवण्यास इच्छुक.